आता तुम्ही बघू शकता, याने कापड काढले ते. हे युवराज उमेश रणदिवे, हे अर्षद उमेश रणदिवे, दोघं भाऊ भाऊ आहे. हे थोरला आहे, हे धाकला आहे. ह्यांची आज रानात मध्ये कुस्ती लावली. आता तुम्ही बघू शकता. चला बेटा. चला, प्रकार सलामी दिले. डाव्या पायाचा युवराज रणदिवे आणि उजव्या पायाचा आशीर्वाद रणदिवे. या ठिकाणी कुस्ती यांची सुरू होते. बरोबर आहे. बागडी पोझिशन तिथंच खिमे धरून आशीर्वादनं कब्जा मिळवलाय. बरोबर आहे.